लग्न तुला आठवत नाही का मग अजिबात?
अगं नाही ना आठवत आहे, मी काय खोटी बोलते काय? एकूण एक लाकूड खावायचं, रवायचं मोठं एकूण एक, आणि फक्त दोन गडी माणसं धोका द्यायला. पाळण्यात नाही लावलं लग्न, पण आंघोळ्याला ते बांध मेवणी होती, मेवण्या मेवण्या येईन येईन झालेल्या इथं. आणि ना आता ती पार बाय, तान बाय, जाय बाय सरपणाला बरं का, पोटाचा कार. आणि ते हे नाही का काळ्या कांगुन्या नरकड्याच्या त्या गोडा, आणि त्या नाव आई त्या कांगुन्या त्या आंबाट.
हम्म.
अगं पारे आमचे वजे झाले ना, होऊन दे मग पोट भरून दे, कचा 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 खायची.
आणि त्या टणटण्याच्या कांगुन्या वय?
हा.
टणटण्याच्या ना?
अगं हे आंबाट कांगुन्या ते आता तर तुम्ही ते झाडही बघितले का नाही काय?
हा, नरकडीच्याच ना मग, या टणटण्याच्याच ना.
आणि मग ते म्हणायचे अगं वजे झाले आमचे पारे, होऊन दे थांब पोट भरून दे. असं होतं पहिलं. काय काय बाय तशाच होत्या.
पहिलं भाकरीच नव्हत्या भेटत सासर वसनीला.
आणि मग ती खायची, मग कामदारी एवढी होती ना, त्यांना वजे बांधतो हे करतो, खपा खपाच तोडायची वजं. हा.
आमची म्हातारी तशीच होती ना?
हा?
आमची म्हातारी.
तुमची म्हातारी तर गच हुडा लागायचा सरपणाचा. ते मोर महिना दोन महिने जायचे ना, लय सरपण करायची ती. जुनी साथी तिची मास्तरी म्हणून बसली असती. पण आज सासरा नवरा लय होता.
हा.
एकदा बाई जायना.
अगं ते याला होती ती नगरला शाळेला वाटतं. ते भूत कोणतं हा.
होय.
हं?
नांदायची आहे ना आली जनाबाईच्या तिथूनच आमचा वाडा वरून आणि त्यांच्या लिंबाखाली अशी वाट असायची नदीला जायची. पाण्याला गेली बाई, आली आणि त्या जनाबाईच्या बापाच्या दारात असे मोठाले दगड होते, शिळाची शिळा ठेवी हांडा, हांडा ठेवी, ठेवला हांडा आणि चल वय मोर कुठं होती. आणि आम्ही बहीण किती चुलत निलत वाड्यामध्ये 15 ते 16 बहिणी इथं सगळ्या चुलत निलत, पण कोण नाही धरलं चुलत निलत.
घे बस.
आणि बाई अगं चल ना वाघ उठ उठ ती कुठं, त्यांनी घातला एक पदराला पिळून ओढितोय तो असा आध सासरा.
<laughs>
बाई उठानाच. आणि बाई आणली कशी तरी ओढीत ताडीत. दुसऱ्या बारीने गेली <laughs> पळून, हे जा करायचं तसाच. दुसऱ्या बारीने गेली आणि चौकात अशी मपला म्हणतो कमून आली चांगुना, कमून आली, एक नाही दोन नाही, अशी काठी मोठी होती कधी उभा तिथं जीच बाई काठी बसवली चांगूबाईला आमच्या एका काठीच्या धोपाटली चौकात, तिने खांडक्याचं मुखलं बघितलं.
असं केलं काय आहे आणि धुर ही पार पाय बाळाची आणि लगान घ्या म्हणजे लावून लगान.
हा, हळद हळद होती.
हा हा
हळद हळद होती. पाराची होती का धुरपच्ची होती काय माहीत.
हा.
तिला कळा याच्यात आणि इकडं हळदीचीच हे माझ्या आईला.
पार बायला.
लगीन कधी झालं तुमचं?
लगीन मी लय लहान होते.
बघ ऐका.
हा, मला नगरांचा
इथं झालंय पाळण्यात तुमचं.
पाळण्यात नाही झालं झालं आंघोळ्या पाळण्यात होत्या.
चुडा आणला हातात घालायला.
म्हणजे पाळणा कसा लाकडं बांधायचे आणि ते फळ्या टाकायचे आणि त्याच्यात नवरी नवरदेव बसवायचे.
लहान होते. त्या कौशीचं झालं आधी आणि दुसऱ्या दिवशी माझं मग लग्न त्या चोपळ्यावर, काय म्हणतात त्याला, <laughs> त्याच्यावर आंघोळ्या.
असे दोन कोण दोन असे याचे हे करीत असेल, त्याच्यामध्ये फळ्या घालीत होते काय?
होय, तुपल्या नावावर कसे हसले मला सांगू का गंमत?
हा.
रामतात्याच्या म्हशी घेते ससे घेऊन गेले आणि डोक्यावर पाटीन वायली निघालो होतो. हातात शिक सुप, हातात सूप आणि चिक आणि डोक्यावर ती पाटी. सोडा मेकरीचा रस्ता धरला याच्यात साडीचा लांबवर गेले.
बरं.
आणि मग ते दसरा दादा आणि ते ते का म्हणत होते, चाळे नव्हते खरात. आणि मग ते मग भाऊन ते जावई आणि मग ते दसरा दादाने माझ्या हातात धरलं.
हा.
मला इकडे द्वारका कुठं चालली म्हणून मेकरीला इकडे इकडे मागे धरलं माझ्या हाताला आणि म्हणलं इथं कोटल्याच्या मैदानात तुम्ही भाकरी करतात ना बेलापुरात जायच्या टायमाला. म्हणलं हा, बाजार हाट भाकरी कोळशी आमचे तिथंच चालायचे, तिकडं जायचं तर. आणि मग मला हाताला धरलं आणि किल्ल्या पाळवता रस्ता तिथवर, हे बघ ह्यो रस्ता सोडू नको आता, थेट आपल्या मेखरीत जातो जावा. तो किती दिवसाची राया आणली?
काय
का आणली होती तर?
बघ बाय, आता मग ते वर्ष झालं असेल त्याला, आणि हे आता 7, 8, 9 महिने झाले कवडगावचे.
अगं बाया.
म्हणजे यायचे त्याच्यावर कसे बी.